पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला. मात्र हे ऑपरेशन सिंदूर सुरू असताना केलेल्या वक्तव्यामुळे देशातील दोन नेते चर्चेचा विषय बनलेत. त्यापैकी एकावर प्रचंड टीका होतीये तर दुसरे लोकांच्या प्रशंसेस पात्र ठरलेत. मित्र, हे दोन नेते म्हणजेच सन्माननीय राज ठाकरे आणि दुसरे असदुद्दीन ओवेसी. लोकसभा निवडणुकीत मोदींना बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंनी ऑपरेशन सिंदूरवर जी प्रतिक्रिया दिली आहे त्यात काही प्रमाणात तथ्य जरी असलं तरी राज ठाकरेंचं टायमिंग चुकलंय हे मान्य करावं लागेल. संसदेतील काँग्रेससारखे विरोधी पक्ष सरकारच्या पाठीशी भक्कमपणे उभे असताना राज ठाकरेंनी सरकारला सल्ला देणं अनेकांच्या पचनी पडलेलं नाहीये. त्यामुळे राज ठाकरे सोशल मीडियावर प्रचंड ट्रोल होत आहेत. याचवेळी हैदराबादच्या ओवेसींनी अचूक टायमिंग साधलंय. पहलगाम हल्ला झाल्यापासून ओवेसींनी जेवढी भाषणं केली आहेत त्या भाषणातून त्यांनी पाकिस्तानवर जहरी टीका केली आहे. नेहमीच मुस्लिमांच्या बाजूने बोलणारे ओवेसी हिंदू समुदायाकडून ट्रोल होत असतात. मात्र ऑपरेशन सिंदूर सुरू असताना ओवेसींनी पाकिस्तानचा खूप खुरपूस समाचार घेतल्याने हिंदू मुस्लिमांसहित सर्वजण ओवेसींची प्रशंसा करतायत. खासदार असदुद्दीन ओवेसी भारतीय संसदेत अभ्यासपूर्ण भाषणांसाठी ओळखले जातात. ओवेसी पेशाने वकील असल्याने भारतीय संविधानाच्या चौकटीत राहून नेहमीच आपले विचार मांडत असतात. मध्यंतरी ओवेसींच्या भावाने हिंदू धर्मियांविषयी वादग्रस्त विधान केलं होतं. त्यामुळे असदुद्दीन ओवेसी यांची प्रतिमासुद्धा हिंदू विरोधी तयार झाली होती. मात्र असदुद्दीन ओवेसींनी आपल्या भावाला खडे बोल सुनावले होते. काही जण ओवेसींना भाजपचीच बी टीम असंही म्हणत असतात. मात्र यावेळेस ओवेसींनी अचूक टायमिंग साधत देशवासियांची प्रशंसा मिळवली आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे नेहमीच आपल्या भाषणातून कुणा ना कुणावर खोचक टीका करत असतात, कुणाची मिमिक्री करत असतात, तर देशातील सत्ताधाऱ्यांना नानाविध सल्लेही देत असतात. राज ठाकरेंच्या भाषणांची प्रशंसासुद्धा काही वेळेला होत असते. मात्र यावेळेस राज ठाकरेंचं टायमिंग चुकलंय आणि ठाकरे देशभरातून लोकांच्या टीकेचा विषय बनलेत.